shree swami samarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी आजच्या ह्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते.
यंदा 20 नोव्हेंबर म्हणजेच गुरुवारी आहे कार्तिक अमावस्या. हिंदू धर्मात प्रत्येक महिन्यातील अमावस्या तिथीला विशेष महत्त्व दिलं जातं. या दिवशी श्रीहरी विष्णू, भगवान शंकर, माता लक्ष्मी आणि गणेशाची विशेष पूजा केली जाते. पद्मपुराणात म्हटलं आहे की कार्तिक मासात केलेले एकच दान इतर सर्व मासातील 100 दानाच्या बरोबर असतं. या दिवशी केलेले दीपदान, पितृतर्पण आणि ब्राह्मण भोजन हे सर्व पितरांना मोक्ष देणारे मानले जाते. तसेच या दिवशी गंगा, यमुना, गोदावरी, नर्मदा, कावेरी अशा तीर्थांवर स्नान केल्याने जन्मजन्मांतरीचे पापे नष्ट होतात. धार्मिक मान्यतानुसार अमावास्येच्या दिवशी पूर्वज मृत्यूलोकातून या भूतलावर येतात. ते कावळा, कुत्रा, गाय या रूपामध्ये असतात आणि ते आपल्याला पाहत असतात की आपण त्यांच्याकरता कोणत्या सेवा किंवा कोणते दान हे करत आहेत. आणि जर तुम्ही या दिवशी पितरांसाठी तर्पण, पिंडदान, श्राद्ध केली तर त्यामुळे ते आपल्यावर प्रसन्न होतात आणि आपल्याला ते भरभरून आशीर्वाद देत असतात. पंचांगानुसार कार्तिक महिन्यातील अमावस्या ही 19 नोव्हेंबर म्हणजेच बुधवारी सकाळी 9:44 प्रारंभ होईल, तर दुसऱ्या दिवशी म्हणजेच 20 नोव्हेंबरला गुरुवारी दुपारी 12:16 समाप्त होणार आहे. आणि उदयतिथीनुसार कार्तिक अमावस्या ही गुरुवारी साजरी केली जाणार आहे. पण ही दर्श अमावस्या असल्यामुळे तुम्ही ज्या सेवा आहेत त्या बुधवारी किंवा गुरुवारी या दोन्हीही दिवस करू शकतात. तसेच उपाय देखील या दोन्ही दिवस तुम्ही करू शकतात. या दिवशी श्रीहरी विष्णूंची पूजा करून पितरांना नैवेद्य दाखवला जातो. कार्तिक अमावास्येच्या दिवशी श्रीहरी विष्णूंचे नामस्मरण फलदायी ठरते. या दिवशी व्रत केल्याने देवी देवतांचे आशीर्वाद प्राप्त होतातच, पण कुंडलीत असणारा कालसर्प दोष आणि शनिदोषापासून सुद्धा मुक्ती मिळते. या दिवशी पितृसूक्त आणि पितृस्तोत्राचे पठण करावे. तसेच अमावास्येच्या दिवशी प्रदोष काळात शिवलिंगावर जल अर्पण करून बेलपत्र अर्पण केल्याने महादेवांची विशेष कृपा प्राप्त होते. तसेच अमावास्येच्या दिवशी रात्री लक्ष्मीपूजन केल्याने धनप्राप्तीचे योग जुळून येतात. तसेच भगवान विष्णूंची पूजा केल्याने सर्व मनोकामना पूर्ण होतात आणि श्री गणेशाची आराधना केल्याने सर्व कामात यश मिळते आणि बिघडलेली कामेही मार्गी लागतात. या दिवशी ज्यांच्या कुंडलीत पितृदोष आहे त्यांनी स्नान करून त्यांच्या पूर्वजांसाठी नैवेद्य अर्पण करावा. अमावास्येच्या दिवशी पितृचालिसा न चुकता वाचावी. तसेच संध्याकाळी पिंपळाच्या झाडाखाली मोहरीच्या तेलाचा दिवा लावावा आणि पिंपळाच्या झाडाला 5 किंवा 7 वेळा प्रदक्षिणा घालावी. या दिवशी गाय, कावळा, कुत्रा आणि मुंग्यांसाठी आवर्जून आपल्याला नैवेद्यसुद्धा ठेवायचं. असं केल्यामुळे आपले पित्र आपल्यावर प्रसन्न होतात. ही दर्श अमावस्या असल्यामुळे हे जे उपाय आहेत ते तुम्ही 19 नोव्हेंबर आणि 20 नोव्हेंबर या दोन्ही दिवशी करू शकतात. आणि म्हणूनच आपल्याला कार्तिक अमावस्येच्या दिवशी तुम्ही काही नाही केलं तरीही चालेल, पण सकाळीच उंबरठ्यावर ठेवा ही एक वस्तू. ही वस्तू ठेवल्यामुळे आपलं सात पिढ्यांचं दारिद्र्य तर नष्ट होणारच आहे, पण आपल्या घरामध्ये अखंड माता लक्ष्मीचं आगमन हे होणार आहे. तर ती कोणती वस्तू ठेवायची, कोणत्या वेळेत ठेवायची त्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तो व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. कार्तिक महिन्यामध्ये स्नानाला आणि दानाला विशेष महत्त्व हे दिलं जातं आणि म्हणूनच जर कार्तिक अमावस्येच्या दिवशी तुम्हाला शक्य असेल तर आवर्जून तीर्थक्षेत्री जाऊन स्नान करा. स्नान केल्यानंतर आपल्याला आपल्या यथाशक्तीप्रमाणे दान हे करायचे. पण जर तुम्हाला तीर्थक्षेत्री जाऊन स्नान करणं शक्य नसेल तर आवर्जून आपल्या घरच्या घरी आंघोळीच्या पाण्यामध्ये आपल्याला गंगाजल टाकून स्नान करायचे. स्नान केल्यानंतर आपल्याला स्वच्छ वस्त्र हे परिधान करायचे, पण या दिवशी चुकूनही आपल्याला काळ्या रंगाचे वस्त्र हे परिधान करायचे नाही आहेत. त्यानंतर आपल्याला सर्वप्रथम देवघरामध्ये दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे, कारण कोणतीही सेवा किंवा कोणताही उपाय जर आपण अग्नीच्या साक्षीने केला तर त्यामध्ये आपल्याला निश्चितच सफलताही प्राप्त होत असते. त्यानंतर आवर्जून आपल्याला सूर्यदेवांना जल हे अर्पण करायचं. जल अर्पण करताना त्यामध्ये थोडंसं गंगाजल आणि आपल्याला चिमूटभर काळे तीळ हे अर्पण करायचे आहेत. असं हे जल आपण सूर्यदेवांना जेव्हा अर्पण करणार आहे तेव्हा आपल्याला ओम सूर्यदेवाय नमः, ओम आदित्याय नमः या मंत्राचा जप हा करायचं. असं हे जल सूर्यदेवांना अर्पण केल्यामुळे आपल्या पितरांना मोक्षाची प्राप्तीही होत असते. त्यानंतर आपल्याला विधिवत देवपूजाही करून घ्यायची आहे. अमावास्येच्या दिवशी श्री हरी विष्णूंसोबत माता लक्ष्मी तसेच महादेव आणि गणपती बाप्पांच्या पूजनाला विशेष महत्त्व हे दिलं जातं. अशा रीतीने आपल्याला पूजाही करून घ्यायची आहे. पूजा करून झाल्यानंतर लगेचच आपल्याला हा उपाय जो आहे तो करायचा. हा उपाय सुरू करायच्या अगोदर काही छोटे छोटे उपायसुद्धा आपल्याला आवर्जून करायचे, जसं की आपल्याला आपल्या मुख्य प्रवेशद्वाराला स्वच्छ पुसून घ्यायचं, आपल्याला एक तांब्याचा कळश घ्यायचा आहे, त्यामध्ये शुद्ध पिण्याचं पाणी भरून घ्यायचं, त्या पाण्यामध्ये आपल्याला थोडीशी हळद घालायची आणि असं हे जल जे आहे ते आपल्याला आपल्या उंबरठ्यावर, उंबरठ्याच्या बाहेर आणि मुख्य प्रवेशद्वारावर शिंपडून घ्यायचं आणि त्यानंतर एक स्वच्छ कपड्याने पुसून घ्यायचं. असं हे जल आपल्या मुख्य प्रवेशद्वारावर शिंपडल्यामुळे आपल्या घरामध्ये कोणत्याही प्रकारची नकारात्मकता, वाईट शक्तींचा प्रभाव राहत नाही. त्याचबरोबर आपल्याला उंबरठ्यावर आवर्जून हळदीचं लेपन हे करायचं आहे, कारण अमावास्या तिथीला माता लक्ष्मीची आवर्जून पूजाही केली जाते आणि उंबरठा हे माता लक्ष्मीचं स्थान मानलं जातं आणि जेव्हा आपण असं हे उंबरठ्यावर हळदीचं लेपन करतो तर त्यामुळे माता लक्ष्मी आपल्यावर प्रसन्न होते. त्याचबरोबर आपल्याला एक वाटी घ्यायची, त्यामध्ये थोडंसं कुंकू घ्यायचं, कुंकवामध्ये पाणी टाकून त्याचं गंध हे तयार करून घ्यायचं आणि या गंधाने आपल्याला आपल्या उंबरठ्याच्या बरोबर मधोमध एक स्वास्तिक हे काढून घ्यायचं आहे, कारण उंबरठ्याला माता लक्ष्मीचं स्थान म्हटलं जातं, तसेच स्वास्तिकला सुद्धा माता लक्ष्मीचं प्रतीक म्हटलं जातं. आणि जेव्हा असं हे स्वास्तिक आपण आपल्या उंबरठ्याच्या बरोबर मधोमध काढतो तर त्यामुळे आपल्याला ग्रहदोषापासून मुक्तता हे मिळत असते. आपल्या घरामध्ये अखंड माता लक्ष्मीचं आगमन हे होत असतं.
त्याचबरोबर उंबरठ्याच्या दोन्ही बाजूला आपल्याला थोडं थोडं पाणीसुद्धा शिंपडून घ्यायचं आहे, कारण असं म्हटलं जातं की अमावस्या तिथीला आपले पित्र मृत्यूलोकातून ह्या भूतलावर येतात आणि ते आपल्या उंबरठ्याच्या बाहेर येऊन थांबलेले असतात आणि जेव्हा असं हे पाणी आपण आपल्या उंबरठ्यावर शिंपडतो तर ते पाणी ते ग्रहण करत असतात आणि ते तृप्त होत असतात. त्याचबरोबर आवर्जून आपल्याला आपल्या मुख्य प्रवेशद्वारावर आंब्याच्या पानांचं तोरणसुद्धा लावून घ्यायचं. त्याचबरोबर आपल्याला उंबरठ्यावर अष्टलक्ष्मीचे प्रतीकसुद्धा काढायचे आहेत. अष्टलक्ष्मी ही देवी लक्ष्मीची 8 रूपे आहेत. तर आपल्याला काय करायचं, जे कुंकू आपण घेतलं त्या कुंकवामध्ये बोट बुडवायचं आहे आणि उंबरठ्यावर एक रेष ओढायची आणि म्हणायचं आहे आदिलक्ष्मी, दुसरी रेष ओढायची आणि म्हणायचं आहे धनलक्ष्मी, तिसरी रेष ओढायची आणि म्हणायचं आहे धान्यलक्ष्मी, चौथी रेष ओढायची आणि म्हणायचं आहे गजलक्ष्मी, पाचवी रेष ओढायचे म्हणायचे संतानलक्ष्मी, सहावी रेष ओढायचे म्हणायचे वीरलक्ष्मी, सातवी रेष ओढायचे म्हणायचे विजयलक्ष्मी, आठवी रेष ओढायची आणि म्हणायचं आहे विद्यालक्ष्मी. ही रूपे समृद्धी आणि विपुलतेचे विविध पैलूचे प्रतिनिधित्व करते. तर या अष्टलक्ष्मीची प्रतीकसुद्धा आवर्जून आपल्याला उंबरठ्यावर काढून घ्यायचे. आता या अष्टलक्ष्मीच्या प्रतीकाला सुद्धा आपल्याला हळद, कुंकू, अक्षदा, धूपदीप, अगरबत्ती दाखवून घ्यायचे. त्याचबरोबर उंबरठ्याच्या मध्ये जे आपण स्वास्तिक काढले त्याला सुद्धा आपल्याला हळद, कुंकू, अक्षदा, एक फूल अर्पण करून घ्यायचं. तसेच मुख्य प्रवेशद्वारावर सुद्धा आपल्याला आवर्जून कुंकवाने एक स्वास्तिक हे काढून घ्यायचं. त्या स्वास्तिकला सुद्धा आपल्याला हळद, कुंकू, अक्षदा अर्पण करून घ्यायचे आहेत. त्याचबरोबर अमावास्येच्या दिवशी आवर्जून आपल्याला आपल्या घराची स्वच्छता करायची आहे. लादी पुसताना त्या पाण्यामध्ये आपल्याला थोडंसं गोमूत्र किंवा गंगाजल टाकायचं. तसेच आपल्याला चिमूटभर हळद आणि पिवळी मोहरी टाकून आपल्या घराची फरशी स्वच्छ करून घ्यायची. त्याचबरोबर घरामध्ये असणारे जेवढे पण जाळे जळमटे ते काढून टाकायचं. असं केल्यामुळे आपल्या घरामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता, अलक्ष्मी ती घरातनं निघून जाते. त्यानंतर आपल्याला मुख्य उपाय जो आहे तो करायचा. हा उपाय करण्याकरता आपल्याला एक तांब्याचा कळश घ्यायचा आहे, त्यामध्ये शुद्ध पिण्याचं पाणी हे भरून घ्यायचं. त्या पाण्यामध्ये आपल्याला थोड्याशा अक्षदा आणि थोडेसे काळे तीळ हे टाकून घ्यायचे आहेत. आता असा हा कळश जो आहे तो आपल्याला आपल्या मुख्य प्रवेशद्वाराच्या बाहेर ठेवायचा आहे. बाहेरनं जेव्हा आपण आतमध्ये येतात तर जी आपली उजवी बाजू असते तिथे आपल्याला हा ठेवायचा. पण हा कळश डायरेक्ट जमिनीवर ठेवू नका, थोडेसे तांदूळ ठेवा किंवा फुलांच्या पाकळ्या ठेवा, त्यावर आपल्याला हा कळश जो आहे तो ठेवून द्यायचा. त्यावर आपल्याला एक प्लेट जी आहे ती ठेवून घ्यायची आहे. आता या प्लेटवर आपल्याला एक दिवा तयार करून ठेवायचा आहे. तुम्ही मातीची पंती घेऊ शकतात की अगदी कणकेपासून दिवा तयार केला तरीही चालणार आहे. यामध्ये आपल्याला 2 वातीची एक वात करून लांब वात टाकायची. तसेच या दिव्यामध्ये आवर्जून आपल्याला मोहरीचं तेल हे टाकायचं. तर हा दिवा प्रज्वलित करायचा आणि आपल्याला त्या प्लेटवर नेऊन ठेवायचा आहे. आता या दिव्याची जी वात आहे ती आपल्याला दक्षिण दिशेला ठेवायची, कारण दक्षिण दिशा ही यमाची दिशा आहे. दक्षिण दिशा ही आपल्या पूर्वजांची दिशा मानली जाते.
हा दिवा आपण आपल्या पितरांच्या स्मरणार्थ लावत आहे. तसेच या दिव्याखाली जो आपण पाणी तांब्याभर ठेवलेला आहे ते सुद्धा आपल्या पितरांना समर्पित आहे. तर असं म्हटलं जातं अमावास्या तिथीला आपले पित्र मृत्यूलोकातून या भूतलावर येतात आणि आपल्या उंबरठ्याच्या बाहेर येऊन ते थांबलेले असतात आणि जेव्हा असं हे पाणी आपण आपल्या उंबरठ्याच्या बाहेर ठेवतो तर त्यामुळे ते पाणी ते ग्रहण करत असतात आणि ते तृप्त होत असतात. अतिशय उच्च कोटीची ही सेवा आहे. ही सेवा केल्यामुळे आपले पित्र आपल्यावर प्रसन्न होतात आणि आपल्याला सुखी संसाराचा आशीर्वाद देतात. त्यांच्या कृपेने आपल्या जीवनामध्ये असणारा प्रकारातला प्रकार पितृदोष नष्ट होऊन आपल्या संपूर्ण कुटुंबाची भरभरून अशी प्रगती होणार आहे. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा.